माझ्या गळ्यातलं घे, माझ्या गळ्यातलं घे, माझ्या गळ्यातलं घे, माझ्या गळ्यातलं तोडलं माझ्या. आणि मला म्हणते कानातलं घे, अजून उघडं काय आहे सांग. आणि कोण नाही, मला बाथरूम मध्ये गेले, फास देते फास.
हा व्हिडिओ पहा. हा व्हिडिओ आहे पुण्यातला, पुण्यातील म्हाळुंगे पाडाळे येथील. व्हिडिओत दिसणारी पिवळ्या ड्रेसमधील तरुणी. या तरुणीने आधी एका ज्येष्ठ महिलेची रेकी केली, त्यानंतर गोड बोलून घरात घुसली आणि या महिलेला मारहाण केली. फक्त मारहाणच नाही तर जीव घेण्याचाही प्रयत्न केलाय आणि हे सर्व केलं या ज्येष्ठ महिलेच्या अंगावरचं सोनं लुबाडण्यासाठी. मात्र या ज्येष्ठ महिलेने आरडाओरडा केला आणि लुटीचा हा प्रयत्न फसला. नेमकं काय घडलं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर त्याचं असं झालं की म्हाळुंगे पाडाळे येथील एका सोसायटीच्या खाली ही ज्येष्ठ महिला उभी होती. इतक्यात तिच्याजवळ ही 20 वर्षांची तरुणी आली. ज्येष्ठ महिलेशी गप्पा मारू लागली. गप्पा मारता मारता ही तरुणी या ज्येष्ठ महिलेच्या मागे गेली. लिफ्टमधून चौथ्या मजल्यावर दोघीही आल्या. ज्येष्ठ महिलेने चौथ्या मजल्यावरील आपल्या घराचा दरवाजा उघडला आणि आत जाताच ही तरुणी घरात शिरली. काही समजण्याच्या आत तिने ज्येष्ठ महिलेला धक्का दिला आणि घराचा दरवाजा लावून घेतला. या तरुणीने वृद्ध महिलेवर जीवघेणा हल्ला केला. तिचा गळा ओढणीने आवळून गळ्यातील सोन्याचे दागिने काढून घेतले. अजून काय आहे सांग अशी धमकी दिली. दरम्यान हा सर्व प्रकार सुरू असताना ही ज्येष्ठ महिला प्रतिकार करत होती, पण या तरुणीने त्यांना ओढत घरातील बाथरूममध्ये नेलं. टॉयलेटच्या भांड्यात या महिलेचं डोकं कोंबलं आणि वर पाणी सोडलं. तेवढ्यात या महिलेने घरातील सोनं देते, पैसे देते, पण मला सोड अशी विनवणी या तरुणीकडे केली. कानातील सोन्याचे दागिने काढण्यासाठी त्यांनी कानाकडे हात नेला, मात्र इतक्यात त्यांची नजर समोरच्या खिडकीकडे गेली. शेवटचा प्रयत्न म्हणून त्यांनी स्वतःला खिडकीवर झोकून दिलं आणि जोरात मला वाचवा अशी आरोळी मारली. दरम्यान याच वेळी समोरच्या फ्लॅटमधील गॅलरीत एक महिला उभी होती. त्या महिलेच्या कानी या ज्येष्ठ महिलेची हाक गेली. तिने घरातील आपल्या मुलाला हा सर्व प्रकार सांगितला आणि त्यानंतर हे सर्वजण ज्या ठिकाणी हा संपूर्ण प्रकार सुरू होता त्या फ्लॅटमध्ये पोहोचले. समोरचं दृश्य पाहून त्यांना धक्काच बसला. घरातील ज्येष्ठ महिला ओक्साबोक्शी रडत होती, तर ही तरुणी पळून जाण्याचा प्रयत्न करत होती. मात्र तेथे पोहोचलेल्या या सर्वांनी या तरुणीला पकडून ठेवलं आणि पोलिसांना याची माहिती दिली. तोपर्यंत या तरुणीकडे या महिलेच्या अंगावरील काढून घेतलेले सोन्याचे दागिने परत घेतले. या संपूर्ण घटनेचा हा व्हिडिओ मोबाईल कॅमेऱ्यात कैद झालाय. 31 जानेवारीला हा संपूर्ण प्रकार घडला.
बावधन पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून या तरुणीला अटकही केली आहे. दरम्यान हा व्हिडिओ व्हायरल झाला आणि एकच खळबळ उडाली. या व्हिडिओत संबंधित तरुणी आणि पीडित महिला दिसतायत. पीडित महिला रडत आहे तर आरोपी तरुणी घाबरलेल्या अवस्थेत बसलीय. पोलिसांच्या भीतीने ती सोनं परत देते, पण मला जाऊ द्या असं म्हणतानाही मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाली आहे. तर दुसरीकडे ज्येष्ठ महिला नेमका प्रकार काय घडला हे सांगताना दिसतेय. खरं तर चोरीचा किंवा घरफोडीच्या अनेक घटना यापूर्वी घडल्या आहेत. मात्र अशा प्रकारे एका तरुणीने वृद्ध महिलेला ठार मारण्याचा प्रयत्न केल्याने मोठी खळबळ उडाली आहे.